नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. काही डिजिटल मीडियाकडून शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड बदनाम करण्याचा प्रयत्न, संस्थापक अध्यक्ष माननीय अमोलराजे नागरगोजे यांचे स्पष्टीकरण. अलीकडच्या काळात काही डिजिटल मीडियाकडून शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड या बँकेबाबत दिशाभूल करणाऱ्या व बदनामीकारक बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर संस्थेचे चेअरमन व संस्थापक अध्यक्ष माननीय अमोलराजे नागरगोजे यांनी Maharashtra Police News चोवीसशी संवाद साधताना याबाबत सविस्तर भूमिका मांडली. अमोलराजे नागरगोजे म्हणाले की शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड ही संस्था कायद्याच्या चौकटीत राहून प्रामाणिकपणे कार्यरत आहे. काही विरोधकांच्या दबावाखाली काही डिजिटल मीडिया संस्था आमच्या बँकेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र आम्ही आमच्या ठाम कामगिरीच्या बळावर व ग्राहकांच्या विश्वासाच्या आधारावर पुढे वाटचाल करत आहोत. ते पुढे म्हणाले की शिवराज्य अर्बन निधी प्रायव्हेट लिमिटेड नेहमीच पारदर्शक धोरण ठेवत ग्राहकांचे हित जपले आहे. काही माध्यमांनी वास्तव न तपासता अफवा पसरवल्या आहेत, मात्र ग्राहकांनी या अफवांकडे दुर्लक्ष करून विश्वास ठेवल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. या संपूर्ण प्रकरणावरून स्पष्ट होतं की बँकेविरोधात नियोजित पद्धतीने नकारात्मक प्रचार थांब राबविण्याचा प्रयत्न होत आहे. तरीसुद्धा संस्थेचे अध्यक्ष नागरगोजे यांनी ग्राहकांना आश्वासन दिले की संस्था सुरक्षित असून सर्व व्यवहार कायदेशीर आणि विश्वासार्ह पद्धतीनेच चालू आहेत. शिवराज्य अर्बन निधी लिमिटेडच्या नेतृत्वाकडून ग्राहकांना स्पष्ट संदेश देण्यात आला आहे की आम्ही अफवांना बळी पडणार नाही. ग्राहकांचा विश्वासच आमची खरी ताकद आहे.
मी गणेश कांबळे, Maharashtra Police News twenty four. आज आपण आहोत शिवराज्य अर्बन निधी लिम लिमिटेड या हेड ऑफिसमध्ये आलेलो आहोत. तर काही डिजिटल मीडिया याद्वारे अ, शिवराज्य अर्बन निधी या कंपनीची बदनामी करण्यात आली होती. तर आज आपण जाणून घेऊया सरांकडून त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
नमस्कार, मी अमोलराजे नागरगोजे, संस्थापक शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड, पुणे. काही डिजिटल मीडियाद्वारे आपल्या शिवराज्य अर्बन निधी लिमिटेडची चुकीच्या पद्धतीने बातमी लावण्यात आली होती. तर आपण काय आहे, त्यामध्ये सांगितलं गेलं होतं की तुमची शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड ही रजिस्टर नाही आहे कुठंच. तर हे आपलं गुगलवरती तुम्ही शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड टाकलं तर रजिस्टर नंबर त्याच्यावरती तुम्हाला भेटेल. हा आपला रजिस्टर नंबर आहे. आर बी आयचं लायसन रितसर आपल्याकडे आहे. एम सी एल आपली कंपनी शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड रजिस्टर आहे आणि आर बी आयचं आपल्याला पैसे घेण्याचं आणि पैसे देण्याचं हे लायसन आपल्याला आर बी आयने प्रमोट केलेलं आहे. तरी काही डिजिटल मीडियाने चुकीच्या पद्धतीने आपल्या शिवराज्य अर्बनचं नाव बदनाम करण्याचं काम केलं.
नाव बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, तरी त्या अफवावरती कुणीही विश्वास न ठेवता शिवराज्य अर्बनच्या ऑफिसला तुम्ही सगळ्यांनी संपर्क करा. शिवराज्य अर्बन निधी निधी लिमिटेडचा सगळं कारभार व्यवस्थितरित्या चालू आहे. सगळ्यांचे पैसे वेळेवरती जात आहेत. आम्ही लोनच्या सुविधा पण लोकांना देत आहे. फक्त काही लोकांची वृत्ती चुकीची असते, त्यांना चांगल्या गोष्टी पाहू शकत नाही येतात, त्यामुळे आपली चुकीच्या पद्धतीने बदनामी केलेली आहे. ह्या अफवावरती कुणीही विश्वास ठेवू नये आणि ह्या डिजिटल मीडियाच्या द्वारे काही जरी प्रमोट केलं तर ते काही कुठल्याही पद्धतीने ऑथोराईज नसतं, त्यामुळे कुठल्याही सभासदांनी पॅनिक होऊ नये. आणि जर असं कोणाला काही वाटलं तर ते मला डायरेक्ट संपर्क करू शकता. धन्यवाद.